नमस्कार मित्रांनो, तर बघा आमच्या इकडे पाऊस चालू आहे आणि काय पावसात एवढी चिरचिर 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 चालू आहे, बोलायचं काम नाही.
नमस्कार.
तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा. जिकडे बघल तिकडे सगळा चिखल चिखल, सगळी वाट लागली त्या वाटेची तर. आणि हे आमची दिव्या तिथनं चिखल घेऊन इथं घरात मारणाची
ए कुठं घरात आहे, कुठं चिक्कल आहे बघ.
लय घाण करती.
हम्म, लय घाण करती. असला चिखलात जाऊन जरा असं ही कर लोय म्हणजे छान छान दिसशील.
मला तर वाटायला लागला काय करू तुला, मी काय गाडाव दिसते का ते चिखलात लोळायला? बघ की, म्हणून चिखलात लोळा का बिडकू दिसते बिडकू,
हम्म. हम्म.
म्हणून चिखलात जाऊन लोळ. बघितलं का? मला तर वाटायला लागला ती पाऊस आणि तुझं पप्पा एकसारखं झाले त्या.
कस काय?
अगं जेव्हा बघल तेव्हा तुझ्या पप्पाची किरकिर चालू असते, आणि जेव्हा बघल तेव्हा ह्या पावसाची चिरचिर चालू आहे. हाय नाही? तुझ्या पप्पाची किरकिर काय कमी होत नाही आणि चिरचिर काय जाईना.
आणि या पावसात चिरचिर काय कमी होत नाही. चार चार दिवस झाले कपडे वाळत नाही ती तशीच आहे ती आज.
कपडे सुद्धा वाळा नाहीत आमचे, चार दिवस झाले कपडे वाळा नाही. बघ की.
सगळा चिक्कलच चिक्कल आहे.
तर
मम्मी रक्षाबंधन जवळ आले आता.
हा, मी तर मामाला लय मोठं गिफ्ट मागणार आहे ह्या वर्षी. मी
तू मामाच्या हात
काय
ह्या वर्षी तू मामाची बहीण नाही राहिली, तू मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे.
मग कोणाचे?
त्यांच्याकडूनच माग, मामाला उगीच ताप देऊ नको.
लाडके म्हणजे मुख्यमंत्र्याचे म्हणून त्यांना मागू बाई गिफ्ट.
हा मामाला उगाच ताप देऊ नको.
मग मामाची बहीण नाही का राहिली मी आता?
नाही राहील, तू मुख्यमंत्र्याची बहीण झाली आता लाडकी.
मुख्यमंत्र्याचे लाडके बहिणी आम्ही आहे काय?
हम्म.
तुझ्या मामाला ताप नाही द्यायचा?
हा एवढा मोठा गिफ्ट मागती ती न- काय ना त्याचं मुख्यमंत्री दर जर त्या महिन्याला पंधराशे रुपये पाठवतोय की.
मी तर म्हणलं होतं मस्त गिफ्ट. कोणाच
आणि मामा फक्त रक्षाबंधनाला चार महिन्यातनं किंवा चार वर्षातनं एकदा गिफ्ट देतोय रक्षाबंधन.
चार वर्षात नाही, वर्षाला असतं येडी.
हा वर्षाला, हा वर- जर त्या वर्षाला पाच दहा रुपये देतोय.
तर मग काय आता ह्या वर्षी मामाला गिफ्ट मागायचं म्हणून काय नाही काय मग?
नाही.
आता लाडकी बहीण मी मुख्यमंत्र्यांची झाली म्हणल्यावर आम्ही आता हम्म लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये येते ते, त्याच्यात किती किती डोळा आहे बघा. लेकरांचा डोळा आहे, नवऱ्याचा डोळा आहे, आणि ती पैसे बी घेते ती अजून तीच.
ए मी कोणी घेतला पैसे?
लाडकी बहीण नुसतीच आम्ही आहे आणि पैसे लाडक्या बहिणीचं आलेलं तुम्हाला होय.
हम्म.
मम्मी दे की ग, आणि नाही दिले काय अजून लय भाव खाती काय लाडकी बहिणीचं पैसे येतात म्हण.
धराय बघा, त्या पैशातनं मी तीनशे रुपयाचं पैंजण आणलेलं आहे.
तर बघा असले दिव्य आहे. मामाला ताप देऊ नको म्हणती, मुख्यमंत्र्यांना माग म्हणती आता. हम्म
हम्म त्यांनाच मागायचं ना.
आम्ही त्यांच्या बहिणी म्हणून होय.
हा.